इथं बसतो बा, गरमी डेंजर व्हायली. गरमी व्हायली.
लाईट गेली आहे.
लाईट कसं लावायची इथं फॅन? पाणी घ्यायचं समय एक गिलास आहे
आहे की त्याच्यात?
आहे का?
तर सर्वांना माझा नमस्कार. माझं नाव सुनील देशमुख. मी अहमदपूरून आलो तुमच्याकडे सूर्या कंपनी कोणतं. सूर्या कंपनी म्हणजे कोणती? आपल्याकडे ह्या शेगड्या सुद्धा सूर्या कंपनीच्या आहेत. तर ह्या सूर्या कंपनी कोणाला पण येण्यामागचं कारण काय, ह्या सिलेंडरपासून ते शेगडीपर्यंत सात ते आठ प्रकारचे लिकेज असतात. तर लिकेज छोटे असतात पण दुर्घटना खूप मोठ्या होतात. तर आता आपल्या या टाकीवर काय नियम दिलेत आपण कधी बघितले नाहीत. त्याचा पहिला नियम असा आहे की काम झालं की उपयोग होणे पर रेग्युलेटर बंद करे, म्हणजे काम झालं की महिलांनी हे बंद करून ठेवायला पाहिजे. पण ऐंशी टक्के महिला आपल्या भारतात सकाळी ह्याला जे चालू करतात ते संध्याकाळी बंद करतात. पण इथून पुढे ह्यांना काम झालं तरी बंद करून ठेवा असं आपण सांगितलं पाहिजे. कारण जोपर्यंत आपण याचं रेग्युलेटर बंद करत नाहीत तोपर्यंत याच्यामध्ये सारखं साडेसहाशेचं प्रेशर चालू असतं. ते साडेसहाशेचं प्रेशर किती असतं तर आपण पुढे गेल्यानंतर बघणारच आहेत. त्याच्यानंतर यांनी सांगितलं डिलिव्हरी लेते समय सील और वजन के चार्ज करे, म्हणजे आपण सील पण चेक करायला पाहिजे आणि वजन मोजायला पाहिजे, पण आपण ते करत नाहीत. तर सील कसं चेक करायचं, त्याच्यात दोन चम्मच पाणी टाकायचं. टाकीत बुडबुडे मारत असेल तर समजायचं टाकी लीक आहे, आणि बुडबुडे मारत नसेल तर समजायचं लीक नाही. तर ही तर टाकी तुमची नॉन स्टॉप लिकेज आहे बघा, बुडबुड्या मारायला
मारला.
मारायला का नाही है ना, लिकेज आहे.
वास वास बी आला.
आणि आता हे लिकेज वापरामध्ये वाढत जात असतं. Hello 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 Prakash sir, हा ताई, हा ते सरला म्हणा ते पायरी प्रस्ते घरी आहेत ना, तिथे मी घरी माहिती देऊ लागलो. एक पाच दहा मिनिटं वेळ लागते, इकडे येत असले इकडे या, नाही थांबा मग तिथं यायलो मी तिकडं. नाही नाही अं, इथं बघवा सरला माहिती आहे, ते भैयाने घर दाखवलं होतं. ते पायरी इथं पायरी आहे तिथं त्या त्या घरी मी माहिती देऊ लागलो.
बुद्ध विहारापासून घर दिसते.
बुद्ध विहारापासून ते पिवळं घर दिले, कलर दिलेला आहे, भैयाला माहिती आहे सरला.
वट्टा.
बाहेर वट्टा आहे म्हणून तुम्हाला.
हा बाहेर वट्टा आहे तिथं या. तर आता आपण जर बघितलं तर ही टाकी नॉन स्टॉप लिकेज आहे. आता याचं लिकेज वापरामध्ये वाढत जाते. आणि ज्यावेळेस मी म्हणलो होतो कॉक सुरू असल्यावर याचं सारखं साडेसहाशेचं प्रेशर चालू असतं, ते साडेसहाशेचं प्रेशर किती असतं मी तुम्हाला दाखवतो. याचा नॉर्मल आवाज येतोय, दचकू नका. येऊ बघा, प्रेशर लहान आहे का खूप मोठं आहे. एवढ्या प्रेशरनं हा पाईप निष्ठला, त्याला कोण पकडणार आहे? मग अशा आपल्या भारतात भरपूर दुर्घटना होत आहेत. आणि हे बटन आता चालूच होतं, पाईप तर तुमचा किती सहज निघाला तुम्ही बघितलं, धक्का लागला तो पाईप निसटून पडला, बरोबर आहे की नाही?
हम्म.
म्हणजे अशा आपल्या भारतात स्फोटचे प्रमाण लय वाढाले. त्याच्यानंतर ह्यांनी काय सांगितलं, तर आपण सील जसं चेक केलं तसं याचं वजन पण आपल्याला माहिती पाहिजे किती असतं टाकीचं. त्या लोखंडाचं वजन आहे सोळा किलो आणि मधला गॅस आहे चौदा किलो दोनशे ग्राम. ह्या टोटल दोन्हीचं उत्तर मिळून तीस किलो गॅस भरला पाहिजे, दोनशे ग्राम, तीस किलो दोनशे ग्राम एवढा गॅस भरला पाहिजे. ठीक आहे. आता वजनाचं मी तुम्हाला सांगितलं. त्यानंतर यांनी काय सांगितलं, या टाकीचा कलर लाल का दिला, तर हा डेंजर असतो. आपल्या डिपोवर आपण जर बघितलं तर लाल फुली दिलेली असते, तिथे दिलेली असते खतरा धोका, तसं याचा कलर हा लाल दिला का ते डेंजर आहे म्हणून. तर आपल्याला दिसायला ही पट्टी ही पट्टी सेम सारख्या दिसायला, पण ही पट्टी वेगळी दिसायली. इथं सी दिले आणि एकोणतीस दिले, याच्या मागचं कारण काय आहे? तर दोन हजार एकोणतीसला लोखंड हे एक्सपायर व्हायले. आता पण आपण कधी एक्सपायर डेट बघून घेतली का टाकी? कधीच नाही. मग तुम्ही म्हणता सर सी काय आहे? तर ह्या गॅसला चार कोडमध्ये बघायला असतं, जानेवारी, फेब्रुवारी, मार्च म्हणजे ए, एप्रिल, मे, जून म्हणजे पी, जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर म्हणजे सी आणि ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबर म्हणजे डी. तर सप्टेंबर महिन्यात दोन हजार एकोणतीसला हे लोखंड एक्सपायर व्हायले. आता पण आपण कधी एक्सपायर डेट बघितली का? कधीच नाही. तर शक्यतो आपण एक्सपायर डेट बघायची. हे तुम्हाला कोड लक्षात नाही राहील तर चालेल, पण इसवी सन लक्षात ठेवायचं. म्हणजे आता चालू इसवी सन किती? दोन हजार पंचवीस. तर पंचवीसच्या पुढच्या टाक्या घ्यायच्या, पण पाठीमागच्या घ्यायच्या नाही.
पंचवीस.
इथपर्यंत लक्षात आलं. त्यानंतर आपण बघूया ह्या रेग्युलेटरचं. तर ह्या रेग्युलेटरचा नियम असतो, याला आपण दर तीन वर्षाला बदलायला पाहिजे. पण आपण जोपर्यंत लीक होत